माणसाच्या जीवनात कष्टाला फार मोठे स्थान आहे. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर मेहनत, जिद्द आणि सातत्य या गोष्टी आवश्यक आहेत. कष्ट केले तर फळ मिळणारच. मनापासून मेहनत केली तर कोणत्याही परिणाम अशक्य नसतो. चाफ्यासारखा सुंदर सुगंधित मोहला फुलोरा आपल्या जीवनात फुलतोच. एवढंच नाही म्हणता येणार की कष्टशिवाय यश नाही, कष्टाशिवाय यश नाही. मेहनत, चिकाटी आणि सातत्य या तीन गोष्टी जोपासल्या तर जीवनात चाफ्यासारखं यश फुलणार म्हणजे फुलणारच. म्हणूनच म्हण म्हणतात ना, म्हण आहे, कष्ट केले तर चाफा नाही एकेवरी. तर खरंच ताईंनो, कष्ट म्हणजे ह्या आपल्या जीवनामध्ये ना कष्टाशिवाय काहीच नाही. जो कष्ट करतो ना तो उंचावरती पोचतो आणि नेहमी कष्ट आणि रात्रीचा दिवस करून जो चालतो ना तो ना त्याचे स्वप्न स्वीकारल्याशिवाय आणि स्वप्न साकार झाल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आपले स्वप्न आपण नेहमी स्वप्न पाहायचं आणि ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपण त्यासाठी मेहनत, कष्ट करायचं म्हणजे करायचं. जर ते स्वप्न पूर्ण होणार असेल तर नेहमी कष्ट केल्याशिवाय आपलं स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. त्या कष्टाला आपल्याला स्वप्नासाठी आपल्याला खूप सारं कष्ट, चिकाटी आणि ना खूप मोठं असं काम करावं लागतं, तरच आपलं स्वप्न पूर्ण होत असतं. तसंच रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करून आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीचं फळ आहे ना आपल्याला एक ना एक दिवस नक्की पाहायला भेटतं. त्यामुळं ना नेहमी कष्ट करत राहायचं ताईंनो, अजिबात टेन्शन न घेता आपण नेहमी काम करत राहिले ना तर कधीच काही होत नाही. तर चला ताईंनो, हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात? छान असताल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ना आमच्या गावची यात्रा होती बरं का. तर कुठलं गाव काय तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगेलच. छान अशा सकाळी सकाळी खूप लवकर उठलेलो, तर नैवेद्य वगैरे केले आणि वर्षातनं एकदाच आम्ही या देवाला जात असतो. खूप लांब आहे.
देताना काढू.
तर छान असं ना नैवेद्य वगैरे केले, खूप सारे नैवेद्य लागतात. तर नैवेद्य वगैरे केले, आम्ही ना देव ठिकाणी गेलो. तर असे मला ते दिसले होते पाहताना जोगते म्हणतात, तर ना नेहमी मी ना त्यांना पैसे देत असते. आमचे माझे मिस्टर पण देतात आणि त्यांनी ना खूप छान असा आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला ना खूप चांगलं असतं बरं का. तर अशांना कधीच मी त्यांना सोडत नाही. ते दिसले ना तर लगेच मी त्यांना ते पैसे वगैरे देत असते आणि माझ्यापेक्षा माझे मिस्टर त्यांना अजिबातच त्यांना ना मागे सारून जात नाही, त्यांना लगेच देत असतात. आणि त्यांचा आशीर्वाद ना खरंच पाठीशी आहे बरं का. त्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्याच आशीर्वादाने ना खूप चांगला आहे. तर नवीन गाडी घेतली होती, तर नवीन गाडीची पूजा वगैरे केली सकाळी सकाळी. आणि मग गावची यात्रा होती ना, मग गावच्या यात्रेला गेलो. छान असे देवाचं दर्शन वगैरे केलं. तर नारळाचं तोरण वगैरे नेलं होतं, तर देवासाठी छान असं ना देवपूजा, नारळाचं तोरण, नैवेद्य वगैरे सगळे ठेवलं. खूप गर्दी होती ना. आणि चला म्हटलं आता थोडंसं ना यात्रेत फिरावं. तर कसं आहे ना, यात्रेतलं खायला घेणं म्हणजे खूप मज्जा वाटते बरं का. कारण ना आपलं तर आपण तर दररोज तर खातच असतो, पण असं वेगळं यात्रेतलं म्हटलं ना खूप छान वाटतं आणि मुलांना पण खूप छान वाटतं. लहानपणचे दिवस आठवतात बरं का. कारण रेवडी, शेवडी, आणखीन ते म्हैसूर पाक, लाडू आणि जत्रेतली भेळ म्हणजे स्पेशल.
तर आत्या आम्ही सगळेजण गेलो होतो. तर आरव आणि मिस्टर ना गाडीमध्ये बसले होते, ते ना जास्त असे फिरून देत नाही आणि ना काही घेऊन देत नाही. तर ते गाडीत बसल्यामुळे ना आम्ही खूप सारा एन्जॉय केला बरं का, खरं सांगते. कारण ना ते ना यात्रेतलं ना काही शॉपिंग करून देत नाही. तर खूप छान वाटलं. मग आत्याने आम्ही ना थोडीशी शॉपिंग पण केली आणि थोडंसं खायला वगैरे पण घेतलं. तर जे काही आम्हाला आवडतं ना ते आम्ही सगळं घेतलं. आणि मला ना स्पेशली यात्रेतली ना पांढरी रेवडी खूप आवडते बरं का. तर मी घरच्यांसाठी आणि सगळ्यांसाठी सगळंच घेतलं. आत्यांसाठी जिलेबी, पांढरी रेवडी, लाल रेवडी, आणखीन ते तिळाचे जे लाडू वगैरे असतात ते दिले आणि वल्ली भेळ स्पेशली घेतली. आणि ते खाऊ वगैरे घेऊन मग आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती. तर ना वर्षातनं एकदाच असते बरं का, म्हणजे आम्ही गावाला पण जातो आणि ना आमचं गाव म्हणजे ना कराटे गाव आहे बरं का. तर ह्या गावाची ना जत्रा 3-4 म्हणजे ना आम्ही 2 वर्षाआड करत असतो. तर ह्या वर्षी काय आम्ही यात्रा केली नाही, पण देवाच्या पाया पडायला तर ना हमखास येत असतो बरं का. तर ह्या वर्षी काही जत्रा केली नव्हती, मग नैवेद्य वगैरे केले आणि नवीन गाडी पण घेतली होती ना. तर आम्ही असं नवीन काही घेतलं ना मग आमच्या देवाला येत असतो. तर कराटे हे आमचं गाव आहे. तर आणि खूप मोठं गाव आहे आणि गावामध्ये ना ही 3-4 दिवस यात्रा भरते बरं का. तर खूप मोठी अशी यात्रा भरलेली आणि खूप छान असं ना मंदिरं पण खूप छान आहेत आणि देवाच्या मंदिराच्या शेजारी अशी खूप मोठी अशी नदी पण आहे. तर सगळं खायला घेतलं आणि थोडीशी शॉपिंग केली. आणि मुली म्हटलं ना तर मुलांना थोडंसं फार घ्यावंच लागतं. आणि परीला आणि पल्लवीला पण खूप खुशी झाली होती.
अहो ह्या खुरप्याने कसलं गवात निघतं बारीक कांद्याच्या ह्याने.
अहो आमचे आता बारीक झाले तर हा घ्यायचं घ्यायचं बोनट पण
परी.
हे फुटलं ना रडायचं नाही. ह्यात घेतलं शिल्लक मी दोन. हा
खाल्लं नव्हतं असलं ते वाघ आता आमच्या दीदीने घेतली का, आणि मग मला खाल्लं आवडलं, मी कधी खात नव्हते.
छान लागता ग जत्रतलं. आमच्या गौरीलाच आवडतं, बाकी कोण खात नाही. हा परू ए राणी बस झालं.
गेल्या वर्षी नव्हती ना आली, त्याच्या गेल्या वर्षी आलतो मग मला ना हरवलं त्यांनी सोडलेलं, इतकी भीती वाटली आम्ही काही घेतलंच नाही. हा चला चला घेऊ चला, इथं थांबा हो, त्यांना काय लागतंय ते घेऊ. सर तुझ्या हाताला धरा, मी घेते. हा घे दे 2 पॉकेट घे चल. त्या ती नको, ती रंगीतवालं घ्या पुढचं. हो काही छान दिसते.
ही का?
हा ती घ्या 2.
दिले आधी काढलेलं वेगळे.
इथे ना छान असं खूप सुंदर सुंदर असं सगळं विकायला आलेलं, केसाला लावायचे बोनेट वगैरे असं सगळी शॉपिंग होती, टिकल्या, छोटे मोठे क्लिप, आणखीन मग पल्लवीला आणि ना परीला काही जे पाहिजे होते ना छोटे मोठे क्लिप, बेल्ट असे मग घेतले. आणि परीला पण घ्यायचे होते ना तर मग पल्लवीला पण घेतले, परीला पण घेतले आणि सगळ्यांसाठी पण अशी छोटी मोठी शॉपिंग केली. आणि यात्रेतलं असं शॉपिंग करायला खूप मजा वाटते आणि खरंच ना अशी यात्रा पाहिली ना.
दिले.
ए आराध्या ही की
बाय अडकव गळ्यात.
आहे की पण.
आहे की लय आहो कराव.
हा दिला.
नाही थांबा दे. परी झाली का शॉपिंग? चला मग आता. देवाच्या मंदिरामध्ये ना थोडेसे 2-3 फोटो काढले आणि मग ना आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर सुंदर असं दर्शन पण झालं आमचं आणि मग नंतर आम्ही गाडीमध्ये बसून घरी निघालो. छान असं देवाचं दर्शन वगैरे झालं आणि छान प्रवास पण झाला आणि देवदर्शन, जत्रेत ना खरेदी पण खूप छान केली. तर बघा आराध्यासाठी म्हणजेच पल्लवीसाठी आणि परीसाठी ना सेम सेम सगळी शॉपिंग केली होती आणि तिच्याबरोबर ना थोडीशी मी पण केली होती बरं का. तर यात्रेतला अशी शॉपिंग करायला खूप आवडत असते. तर परीसाठी ना तर बोनेट वगैरे घेतले, कारण 2 पोण्या वगैरे मी तिचे घालत असते आणि घरी यूज करण्यासाठी ना बांगड्या वगैरे घेतल्या तर खूप छान आणि ना खूप दिवस टिकत असतात. त्यासाठी अशी ना 2-3 क्लिप पण घेतले. तर असे मोत्याचे क्लिप वगैरे ना असेच दुकानात घ्यायचे म्हटले ना तर हे क्लिप ना खूप महाग लागतात. तर मी ना नेहमी असं यात्रेत वगैरे गेलं ना घेत असते, तर मला आवडत असतात असे घ्यायला. तर मग बोनेट, क्लिप, थोडेसे छोटे मोठे क्लिप घेतले आणि पल्लवीसाठी ना छान असं ब्रेसलेट घेतलं. तर मला खूप आवडलं बरं का. ते ना दृष्ट नाही लागण्यासाठी खूप छान असा मणी असतो, तेव्हा मग मी ते ब्रेसलेट पण मला खूप आवडलं, मग ते पण मी तिच्यासाठी घेतलं आणि खूप छान अशी ना शॉपिंग केली. तर आपण असं ना दुकानात गेल्यानंतर घेतलं ना तर खूप महाग लागतं, पण यात्रेतले पण ना आता असं टिकतं पण बरं का. आणि क्लिप वगैरे खूप छान असतात ना. पल्लवीसाठी ना ही पर्स घेतली होती, तर घेताना खूप महाग वाटली बरं का, पण आल्यानंतर असं माहीत झालं की ना त्या पर्सला ना अशी लाईट लागते म्हणून, तर खूप छान वाटली. तर बटन दाबलं की लाईट लागत होती आणि मोत्याचे त्याला ना हँडल वगैरे होता, तो खूप सुंदर अशी तिची पर्स पण होती आणि तिला छान असा ना मोत्याचा आणि डायमंडच्या खड्यांचा ना बेल्ट घेतला होता. खूप सारी शॉपिंग आहे बरं का तिच्याकडे, पण मी असं जत्रात वगैरे गेली ना तर तिच्यासाठी अशी घेत असती. तर मला खूप हौस आहे ना, मग मी तिच्यासाठी माझ्यासाठी छोटे मोठे वस्तू घेतले आणि माझ्यासाठी छान असे 2 क्लिप पण घेतले.
तर खूप छान वाटलं यात्रेत आणि यात्रेतला एन्जॉय ना तर वेगळाच असतो. तर छान फिरलो, देवदर्शन पण खूप छान झालं आणि एन्जॉय पण केला परीने, पल्लवीने, आरवने आणि आम्ही सगळ्यांनी यात्रेत खाऊ वगैरे पण आणला आणि छान यात्रा फिरलो. पण आजचा ना यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.